जय महाराष्ट्र क्रिकेट संघ कोकबण येथे सरपंच चषक खुले ओव्हर आर्म क्रिकेट सामने आयोजित केले होते. या सामन्यात यजमान जय महाराष्ट्र क्रिकेट संघाने प्रथम क्रमांक पटकावला आणि यांना पन्नास हजार रुपये व भव्य चषक, तसेच द्वितीय क्रमांक काळभैरव नवखार यांना पंचवीस हजार रुपये व भव्य चषक, तसेच तृतीय क्रमांक गोपाळ स्पोर्ट्स महादेवखार यांना अकरा हजार रुपये व भव्य चषक, तर चतुर्थ क्रमांक जय बजरंग तळेखार यांना अकरा हजार रुपये व भव्य चषक, तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सागर गावडे, उत्कृष्ट गोलंदाज प्रिश पाटील, उत्कृष्ट फलंदाज लोचन कांबळे आणि मालिकावीर अभिजित सातामकर यांना गौरविण्यात आले. या कार्यक्रमासाठी तंटामुक्त अध्यक्ष कोकबण हरिश्चंद्र वाजंत्री यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित कोकबण सरपंच तेजस्विनी वाजंत्री, उपसरपंच शैलेश कोल्हाटकर, सचिन वाघिलकर, अकबर कलबसकर, अशोक ठाकूर, रमेश वाजंत्री, दिनेश गावडे, रुपेश कोल्हाटकर तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्पर्धेचे बक्षीस वितरण हरिश्चंद्र वाजंत्री, आमदारांचे सहाय्यक विघ्नेश माळी, ॲडव्होकेट मनोज पाटील, सागर पाटील, नितीन माळी, सुदर्शन गावडे, रोहन माळी यांच्या हस्ते करण्यात आले. समालोचन गुड्डा जाधव व परेश खोपटकर यांनी केले, तर सामने यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.
चार दिनांक आज संपन्न झालाय सरपंच चषक. मी खूप खूप आभार मानतो. आज अ, मान्यवर इथे उपस्थित आहेत आमच्या सरपंच मॅडम तेजस्विनी वाजंत्री, तसेच अ, आमचे अ, मान्यवर आहेत इथे हरिश्चंद्र वाजंत्री साहेब, ते सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा खूप खूप मी आभार मानतो आमच्या जय महाराष्ट्र क्रिकेट टीम कडून आणि ही स्पर्धा घडवली त्याच्याबद्दल खूप खूप अ, धन्यवाद. मी तुषारचे सुद्धा मी मानेन. अ, खूप मेहनत घेतली त्यांनी तीन दिवस आणि सर्व खेळाडूंचे सुद्धा मी आभार मानेन. त्यांनी खूप अ, मेहनत घेतली आणि स्पर्धा संपन्न झाली. Thank you.
दोन हजार चोवीस पंचवीसचा हा सरपंच चषक पहिल्यांदाच आयोजित केला आहे आणि अ, खरं तर अभिमानास्पद ग- गोष्ट आहे की अ, गावातलीच अ, चषक आहे आणि प्रथम क्रमांक पण अ, गावातच मिळतोय. खरंच एक खूप कौतुकास्पद अ, बाब आहे. आणि अ, हे अ, क्रिकेटचं नियोजन तर नेहमीच दरवर्षी केलं जातं. माझे सासरे असतील किंवा माझे मिस्टर असतील, आमचा नेहमीच सहकार्य असेल. अ, कोणतीही आमच्या मनात स्वार्थ किंवा राजकारणाची भावना न ठेवता आपल्या परिसरातील क्रिकेटपटूंना अ, चांगला प्लॅटफॉर्म मिळून त्यांनी उत्तुंग भरारी घ्यावी स्पर्धेचं नियोजन करत असतो. आणि अ, असेच सगळ्यांनी खेळत राहा, खेळामध्ये आनंद शोधा, बस एवढंच बोलते आणि सगळ्यांना ऑल the best. या असेच अ, पुढे पुढे सगळ्यांनी जात राहा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.